जर हे बटन दाबलं तर हे कर्टन्स बघा रोल होतात.
करंट बसतोय, करंट बसतोय.
परत लावून दाखव. सॉरी, माफ करा, कॅरी ऑन. इकडे बदक आहेत आणि इकडे बदकाची पिल्ल आहेत वाटतं. Resort बघा, आहा काय व्ह्यू आहे या रिसॉर्टचा.
हा आहे बुफे आणि बुफेमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर आपण जसं बघितलं तसं इथे त्यांचं सेटअप पण जो आहे तो खूप सुंदर केलेला आहे. सो फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलोय. आमचा जिथे आज स्टे असणार आहे तिथे. अच्छा, पहिला एंट्री करायला लागेल.
सो आम्ही रूममध्ये चेक इन केलेला आहे आणि तुम्हाला जस्ट एक रूमची टूर देतो आमच्या. या छानसा मिरर आहे ज्याच्यासमोर अमिताने ऑलरेडी खूप सारे फोटोज काढलेत.
<laughs> मग आता तुझी मीटिंग चालू होती ना, मग मी काय करू, मला बोर होत होता, मग मी तोपर्यंत माझं फोटोशूट करून घेतलं.
<laughs>
तू तर केलं नाही म्हणून मी माझं करून घेतलं सकाळपासून.
हवाई सुंदरी, स्वप्न सुंदरी,
हवाई सुंदरी काय?
तुला कोणाची नजर नको लागायला ग अमू, कोणाची नजर.
हा, अरे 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 अरे, मग तू आता फ्री झालायस ते बघ आधी.
थांब, मला ते काळं काढता येत नाही, मी ते लावत नाही पण ओके. चल चल आपण असं हा काय सांगू गाईज, ऑफिसचं काम एवढं मागे लागलं होतं, म्हणजे मी ड्राईव्ह करताना मीटिंग्स चालू होत्या, इकडे रूममध्ये चेक इन केलं तरीसुद्धा मीटिंग्स चालू होत्या, मीटिंग्स मीटिंग्स, काम डोकं दुखायला लागलं आता. पण आता Room tour तुम्हाला देणं हे गरजेचं आहे. सो Room tour देऊ पहिले. सो हे एंट्रन्स, इथून आम्ही आतमध्ये आल्यानंतर इकडे सामान ठेवायला जागा आहे आणि इकडे पण हे थोडंफार आरसा आणि
मिरर आणि मस्त असं डेकोरेट केलेलं आहे.
वॉर्ड्रोब्स आहेत. उघडला आपण, उघडला, डँग डँग.
अरे वा, बरंच काही दिलेलं आहे त्यांनी.
इकडे हँगर दिलेले आहेत इसीलिए, आणि प्रेस करण्यासाठी इथे बोर्ड पण दिलेला आहे. इकडे हे एक अजून एक सेपरेट सेक्शन आहे आणि इथे लॉकर पण दिलेलं आहे त्यांनी. मग त्याच्यानंतर आल्या आल्या सगळ्यात पहिले तर आपल्याला तहान तर लागतेच ना, म्हणून हे दोन bottles, these two bottles of water for you with compliments from the resort. Okay, मग इथे हे coffee, milk powder, green tea वगैरे आणि बाकी कप्स आहेत आणि ग्लासेस आहे. मग आता इकडे आहे रूम, हा बेड आहे हे
इथे मोठा टीव्ही पण आहे.
केवढा मोठा टीव्ही आहे, 55 इंची टीव्ही आहे याचा.
आणि तिकडे डोर आहे ते माहित नाहीये. आणि मस्त इथे अशा हे काय म्हणतात फ्रेम्स लावलेल्या आहेत. आणि इकडे पूर्ण ग्लास आहे इकडे.
वाव.
ते बाहेर ना सगळं धुकं जमा झालं, त्यामुळे बाहेरचं दिसत नाहीये, पण बाहेर ग्रीनरी छान आहे.
इथे ऑफिसचं काम करण्यासाठी.
ऑफिसचं काम करण्यासाठी ऑलरेडी त्यांनी स्पेस बनवली आहे इथे छोटीशी. आणि इथे काहीतरी स्वीट आहे आपल्यासाठी.
Wow, just look at it guys, just look at it.
अरे हा मला वाटतं चॉकलेट बॉल आहे आणि हे काहीतरी मलाई बर्फी, पेढा का बर्फी असेल.
अजून एक तुम्हाला दाखवतो. ओके, सो AC इथून ऑपरेट होतो, टर्न ऑन टर्न ऑफ, टेम्परेचरसाठी फॅन. आणि आता तुम्हाला वॉशरूम्स पण दाखवतो, एकदम नीट अँड क्लीन. इकडे पण हेअर ड्रायर आहे आणि टॉवेल्स, इकडे वॉशरूम, डस्टबिन. आणि इकडे सुद्धा तुम्ही जर बघताल ना, तर त्यांनी एक फोन दिला आहे, म्हणजे इमर्जन्सी कॉल करण्यासाठी वगैरे काहीतरी असावं. आणि इकडे हे बाथरूमसाठी आंघोळ करायला शॉवर पॅनल. आणि हे इकडे दाखवतो तुम्हाला. ओके, सो हे रोलेबल कर्टन्स आहेत. आता त्याचा बटन इकडे आहे. मी समजा हे रोलेबल कर्टन्स जर हे बटन दाबलं तर हे कर्टन्स बघा रोल होतात.
चला तर आपण आता Resort बघूया थोडा. आम्हाला यायला थोडासा लेट झाला होता, त्यामुळे आम्ही मतलब चेक इन केलं आणि मग थोडंसं खाल्लं. मग आता खाली जाऊन आम्ही ॲक्च्युली Resort वगैरे पाहिला नाही आहे, मग Resort बघूया थोडासा.
डेझर्ट खायला सुरुवात पण केली अमोने, काही सोडायचं नाही.
हो.
नाही आवडलं, एवढं खाल्लं तर थोडंसंच राहिलं बरं का, आणि म्हणते मला नाही आवडलं.
<laughs> नाही, हे मे बी चांगलं असेल. ओके गाईज, तर आता आपण बघूया हा Resort कसा आहे ते. तर हे आहे एंट्रन्स. तो मेन गेट हे एक आहे आणि तिकडे पण एक आहे. ॲक्च्युली याला दोन गेट आहेत. आणि इथे सगळं पार्किंग आहे या साईडला पार्किंग. आणि इकडे ते पण एक गेट आहे. आणि इकडे आहे आतमध्ये आल्या आल्या यांचं आहे चार्जिंग स्टेशन, मतलब म्हणजे गाड्या चार्ज करायच्या, electric vehicles.
Right guys, so ज्यांच्या ज्यांच्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत त्यांच्यासाठी इथे EV पण चार्ज करता येतं. चार्जिंग स्टेशन आहे, म्हणजे तुम्ही इथे राहायला आले की तुमची गाडी चार्जिंग लावली की तुम्ही चार्ज पण करू शकता आणि restaurant पण आहे, तिथेही जेवण करू शकता तोपर्यंत.
Correct correct. चला मग आपण आज जाऊया.
आता जर तुम्ही मागे बघितलं असेल तर तिथे एक म्हणजे परत तिथे ऍक्च्युली रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतात ते आणि एक एंट्री करून घेतात आणि मग त्याच्यानंतर मग तिथेच आपल्याला थांबायला लागतं आणि मग ते बॅग्स आपल्या कॅरी म्हणजे ते घेऊन जातात आणि मग ते स्वतः म्हणजे पार्किंगला गाडी घेऊन जातात, व्हॅले पार्किंग बेसिकली. इथे पक्ष्यांचा आवाज जर तुम्ही ऐकलात तर इथे खूप आहे. ऍक्च्युली इकडे काय तरी हे जनरेटरचा वगैरे आवाज असेल, जनरेटरच आहे ना?
जनरेटरच आहे. आणि या साईडला सगळीकडे तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकायला येत असेल. सध्या एवढी ग्रीनरी केली रिसॉर्टने. आहा.
ओके, तर आता हे आहे मेन एंट्रन्स. तर इथे जेव्हा एंट्री करतो त्याच्यानंतर मग आपण इकडे येतो आणि इकडून आतमध्ये जर बघितलं तुम्ही तर खूप सुंदर असं म्हणजे त्यांनी एकदम मेंटेन केलेलं आहे आणि खूप जास्त छान मस्त इथे लॅम्प वगैरे लावलेले आहे. हे किती सुंदर वाटतं ना, लॅम्प लावलाय एकदम. हे मातीचं आहे I think, पण ते करंट बसतोय, करंट बसतोय.
परत लावून दाखव रे.
नको नको, अशा गोष्टी नाही करायच्या. तर इथे खूपच सुंदर म्हणजे खूपच सुंदर एकदम मस्त त्यांनी प्लांटेशन केलेलं आहे आणि या दोन्ही साईडला प्लांटेशन आहे. इथे बघा, इथे या साईडला लेफ्ट साईडला जर तुम्ही पाहिलं तर इथे एक छोटंसं वॉटरफॉल आहे त्यांनी बनवलेलं आणि साईडला बरेच असं डेकोरेटिव्ह म्हणजे पक्षी प्राणी वगैरे असं. I think ते वुडनचं आहे का? नाही, वुडन नाहीये, मला सांगता नाही येत ते एक्झॅक्टली काय आहे. म्हणजे आता अंधारात किती दिसेल मला माहित नाही, पण ते खूप सुंदर बनवलंय त्यांनी, खूप छान केलंय. बघितलं का? खाली पूर्ण मोकळं आहे आणि वरती पूर्ण असा त्याचा एक लेअर बनवून ठेवलाय हवेमध्ये, ते खूप सुंदर दिसतंय. आणि ते जर तुम्ही बघितलं ना, ते किती सुंदर आहे बघितलं कुंड्यांमध्ये. ते बघते अनिल दाखव. अच्छा, इथे आपण जाऊन बसू शकतो का? म्हणजे त्यांनी हे पण बनवलंय.
नाही, I don't think so.
<laughs>
किती भारी केलंय ना मध्ये
हा, अरे ते कुंड्यांचं आहे,
झाडामध्ये. अरे कुंड्यांचं केलं सगळं ना, हात पाय.
ते छोटे छोटे कुंड्या असतात ना, छोटे छोटे प्लांट्सच्या ज्या कुंड्या असतात प्लास्टिकच्या, ते पूर्ण उलटे केले आणि त्याचे हात, ती बॉडी, पाय वगैरे मस्त केलंय. आपण असं ट्राय करूया एकदा, जमलं तर जमलं, नाही तर जाऊ दे. <laughs> इथे काय काय आहे हे ऍक्च्युली त्यांनी लिहिलंय. Volleyball, swimming pool, upper deck bar वगैरे, म्हणजे ज्या काही ऍक्टिव्हिटीज करता येतात तुम्हाला इथे स्पोर्ट्समध्ये, म्हणजे जे काही खेळता येतं ते पण खेळण्यासाठी ते बरंच काही दिलेलं आहे त्यांनी. ऍक्च्युली रिसॉर्टमध्ये ना इंडोर ऍक्टिव्हिटीज आणि आउटडोअर पण ऍक्टिव्हिटीज आहेत, पण आम्ही लेट आलो त्यामुळे काही करता नाही आलं आणि अनिरुद्धच्या कॉलमुळे पण परत आमच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी राहून गेल्या. चलो आता इकडे बघूया इकडे काय केलेलं आहे. इकडे फाउंटन दिसतोय.
मध्ये फाउंटन आहे आणि साईडला प्लांटेशन केलेलं आहे आणि इकडे मोठे मोठे झाडं पण लागलेली आहेत. हे वालं झाड युनिक दिसतंय, बघितलं का? हे वालं झाड जे आहे ते युनिक दिसतंय, पाहिलं का? ते खूपच सुंदर झाड आहे. हे मी जनरली झाड बघत नाही आपल्या सिटीमध्ये म्हणजे, पण हे वालं झाड मी इथे युनिक बघतीये. किती छान वाटतंय हे. पूर्ण वरती फक्त टॉपलाच त्याच्या पानं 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 आहेत.
सो इथून रस्ता जातो पूलसाठी आणि the pool facilities are for resident guest only. म्हणजे जर तुम्ही रेस्टॉरंटला आला असाल तर तुम्हाला पूल नाही आहे, पण जर कोणते रेसिडेंट असाल, म्हणजे जर तुम्ही इथे राहायला असाल तर तुम्ही पूलसुद्धा यूज करू शकता. इकडे हे रेस्टॉरंट आहे त्यांचं आणि या साईडला पूल आहे. आणि
त्या साईडला छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांनी गार्डन केलंय. पाहिलं का? इथून दिसेल. मग आपण तिकडे जाऊन बघूया. हे पूर्ण ग्रास. ओके, इथे ऍक्टिव्हिटीज आहेत ज्या आम्ही काहीच ट्राय केलेल्या नाही आहेत आज. पाऊस पण पडतोय तसा. हे पाहिलं का, वॉल क्लाइम्बिंग वगैरे दिसतंय. आणि हे वाला छोट्या मुलांसाठी आहे आणि हे मोठ्या मुलांसाठी. <laughs> त्या ऍक्टिव्हिटीज इथे बऱ्याच साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. त्या म्हणजे आपण जर समजा सकाळी आलो तर फुल डे इथे तुम्ही म्हणजे स्पेंड करू शकता, असं म्हणजे त्याप्रमाणे इथे बनवलेलं आहे. ऍक्टिव्हिटीज करणारे जे इंटरेस्टेड आहेत ते फुल डे इथे घालवू शकतात. अरे इथे लव्ह बर्ड्स आहेत. ओ वाव,
भांडणं झाली लवकर.
हा किती मस्त आहेत, पाहिलं का? वाव, खूप सारे आहेत. तिकडे पण आहे मला वाटतं.
नाही, इकडे बदक आहेत. हं? अरे नाही, सॉरी भाऊ, सॉरी, माफ करा, कॅरी ऑन. इकडे बदक आहेत आणि इकडे बदकाची पिल्लं आहेत वाटतं, छोटी छोटी.
तुला बघून ओरडतोय तो जास्त.
आणि अमूने ससा बघितला इकडे कुठेतरी, सो आपण ससा पण बघूयात.
हा हा, तिकडे खूप आहे आणि खूप क्यूट आहेत, बघितलं का?
हो हो, हे बघ. ससा ससा दिसतो कसा,
आणि ते काय त्यांचं घर बनवलंय काय?
कापूस पिंजून ठेवलाय जसा.
ते बघ ते कसे बसले यार जाऊन.
छान घर बनवलंय बघ ना कामू.
आणि एवढे बसणार का आतमध्ये त्या घरामध्ये?
छान आहेत. वाव.
मस्त आहे. चलो, आता आपण जाऊया पूल साईड कडे.
इकडे यांची इन हाऊस नर्सरी आहे. म्हणजे जसे प्लांट्स यांनी ठेवलेले आहेत रिसॉर्टमध्ये तसे सेम प्लांट्स यांनी ते नर्सरीमध्ये पण ठेवले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हेच प्लांट्स इथे विकायला पण आहेत.
हे किती छोटे छोटे पॉट आहेत, पाहिलं का? हे फिशचं पॉट ते पाहिलं का? किती मस्त आहे. संध्याकाळ झाली आहे ना, त्यामुळे खूपच मस्त आहे हे. ऍक्च्युली आपण थोडं लवकर यायला पाहिजे होतं. आता जरा लाईट झाल्यात ना, लाईट चालू झाल्या. इथल्या लाईट बंद आहेत का?
बंद आहेत वाटतं.
मे बी.
छान नर्सरी आहे.
म्हणजे सिटिंगला पण केलं त्यांनी. एक टेबल ठेवलाय, मे बी ते टाइम पण स्पेंड करण्यासाठी असेल की आपण इथे चहा कॉफी वगैरे मे बी घेऊ शकत असू. चलो, आता मे बी हाच रोड जो आहे इकडे Swimming pool ला जातोय आपण. Swimming pool बघूया आता.
सो इकडे आहे अक्सा बीच. अक्सा बीचचा हा असा निसर्गरम्य परिसर. मुंबईचे सगळे बीचेस ब्लॅक सँड आहेत. सगळ्या इंडस्ट्रियल एरियामुळे सगळ्या बीचचं पाणी जे आहे हे सगळं ब्लॅक सँडमुळे थोडं खराब असते. बट फॉरगेट it, beach जरी कसा असला तरी त्याच्याच ऑपोजिटमध्ये रिसॉर्ट बघा. आहा, काय व्ह्यू आहे या रिसॉर्टचा. हे स्टेज आहेत सगळे जिथे आपण राहिलाय. आणि हा Swimming pool, हा किड्ससाठी Swimming pool आहे आणि तो अडल्टसाठी.
मस्त आहे ऍक्च्युली, Beach side resort.
आणि ते पण मुंबई शहरामध्ये एवढ्या जवळ.
हा, ऍक्च्युली मस्त आहे, खूपच मस्त वाटतंय, एकदम रिलॅक्सिंग. थोडासा पाऊस येतो ऍक्च्युली, त्यामुळे बाहेर जास्त वेळ बसता नाही येणार, पण इथे जे आहे हे अम्ब्रेला केलेलं आहे ना, त्याच्या खाली आपण बसू शकतो. तर आपण जाऊया इथे. Swimming pool नंतर आपण जे पलीकडे जाणार आहोत तिथे आहे रेस्टॉरंट. सो आता काहीतरी कॉफी वगैरे घेऊया, कारण आता भूक नाहीये, मग नंतर डिनर करायचंय. तर चलो बघूया आपण. आम्ही तर स्विमिंग नाही केली, <laughs> पण इथे बसण्यासाठी पण आता पाऊस येतो त्यामुळे बसू नाही शकत आहे. <laughs> तर आपण पण इथे बसण्यासाठी खूप सुंदर सेटअप केलेला आहे त्यांनी. तर एक मस्त आरामात पाऊस नसल्यानंतर किंवा दिवसा वगैरे बसण्यासाठी छान लोकांना. आणि ते कॉफीसाठी अरे टेबल आणि चेअर पण ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा खूप मस्त केले. तर Swimming pool ची मजा घेत घेत आपण ते एन्जॉय करू शकतो.
आता तुम्हाला देतो रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स. इकडेच समोरच आहे Swimming pool आणि स्विमिंग पूलच्या ऑपोजिटच रेस्टॉरंट आहे. आणि हा रेस्टॉरंट असा आहे, सिटिंग एरिया आणि ॲम्बियन्स. बाकी इकडेच पुढे बुफे आहे, आपण बुफेला जाऊ. चलो अमू.
चलो वाव, खूपच सुंदर सेटअप.
बाकी बुफेमध्ये डिनरमध्ये इकडे आहेत डेझर्ट्स,
स्वीट आहे ते, फ्रुट्स आहेत, वॉटरमेलन आहे, मस्कमेलन आहे, आईस्क्रीम, पेस्ट्रीज पण आहेत. वाव, प्लांट्स पण ठेवले आहेत का? अरे गाजर का हलवा आहे, गाजर हलवा. इकडे
इकडे आईस्क्रीम्स आहेत.
काय घ्यायचंय? तू काय घेणार आहे?
बघू आधी पहिले बघू काय काय बुफेला.
अच्छा, हे सलाड आहे, क्रीमी चिकन सॉसेज सलाड, सगळे सलाड. ओके, हा आहे बुफे आणि बुफेमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर आपण जसं बघितलं तर ह्यांचा सेटअप पण जो आहे तो खूप सुंदर केलेला आहे. बघूया आपण काय काय आहे इकडे. हे सगळे सलाड आहेत, सगळे सलाड आहे. इकडे पिकलसाठी स्पेशल आपण बरणी ठेवायचो ना आपल्या घरामध्ये, सेम तशी बरणी आहे. पापड, काय आहे,
Live pan,
honey chill potato, हा हे पनीर, पनीर टिक्का, हे स्टार्टर्स आहेत. आणि इकडे आहे मेन कोर्स. इकडे जर बघितलं तर मेन कोर्स आहे. बरेच ऑप्शन. I think ह्या सगळ्या भाज्या आहेत.
veg.
Wow, हे सगळं सॅलड. जे कोणी हेल्थ कॉन्शियस असेल ना त्यांच्यासाठी चांगलं आहे. खूप सारे ऑप्शन्स आहेत तिथे खायला.
ओके. तर गाईज, आम्ही आता इथे आलो आहोत डिनरसाठी. ॲक्च्युली आम्ही टी किंवा कॉफी म्हणजे काहीतरी घेऊया याच्यासाठी आलेलो आणि मग डिनर थोडंसं लेट करणार होतो. बट आता आम्ही विचार केला की खूप लेट झालं तर आपण डिनर करूनच जाऊया. आम्ही फिश ऑर्डर केलेले, सुरमई. सो आता फिश आलेले आहेत, आपण ट्राय करूया आणि त्यांनी कॉम्प्लिमेंटरी पापड पण दिलेले आहे. तर आपण आता फिश पहिले ट्राय करू. एक मिनिट हा, मी मला घेते. हे दिसतायत तरी छान. मस्त. आम्ही खूप दिवसांनी फिश खातोय, म्हटलं काहीतरी वेगळं, म्हणजे वेगळं असं नाही पण फिश ट्राय करूया म्हणून फिश मागवलाय. छान आहे, एकदम मस्त. मस्त. तर आता आम्ही मेन कोर्समध्ये बिर्याणी ऑर्डर केली आहे. बिर्याणी म्हणजे तवा पुलाव आहे इथे, चिकन तवा पुलाव. ट्राय करूया आता कसा आहे तो. दिसतोय तरी एकदम यमी. मस्त आहे, टेस्ट एकदम मस्त आहे इथे.
जेवण झालंय छानपैकी मस्त पोट भरून. आता जेवण झालंय म्हणल्यानंतर नेहमीप्रमाणे आपली शतपावली तर गरजेची आहे, पण अशा छान अशा मोहक व्ह्यू बरोबर मला वाटतं शतपावली नाही, आपली हजारो पावलं होऊन जातील. या छानशा परिसरामध्ये एवढी छान झाडं आहेत छानपैकी, हे त्यांनी असं वाटतच नाही की हे आर्टिफिशियल बनवलेलं आहे. असं वाटतं की हे असं नॅचरली छानपैकी डेव्हलप केलेली प्रॉपर्टी आहे. आणि तिचा व्ह्यू बघत बघत आपण थोडीफार पावलं चालूयात आणि बघूयात, आनंद घेऊया या प्रत्येक क्षणाचा.